व्हायरल मराठी न्यूज चॅनेल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण आहोत दिवे घाटामध्ये आणि दिवे घाटाचे अ, महामार्गाचे म्हणजे ह्या पालखी महामार्गाचे दिवे घाटामध्ये मोठ्या प्रमाणावर वेगाने रुंदीकरणाचे काम सुरू आहे आणि आपल्या सोबत या ठिकाणी आहे जे या ठिकाणी अ, प्रसाद कन्स्ट्रक्शनचे मालक आहेत, ते स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की कशा प्रकारे आपल्या या ठिकाणी रुंदीकरणाचं काम सुरू आहे. काय सांगा?
नमस्कार. सदरील अ, घाट सेक्शन हा आर एन सी इन्फ्रा या कंपनीला भेटला असून त्यांनी आम्हाला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून घाट घाटाचे काम दिले असून या घाटाचे काम साधारणतः दोन ते तीन महिन्यापासून चालू आहे. या घाटामध्ये अ, कठीण दगड असल्या कारणाने आपल्याला ब्लास्टिंगची आवश्यकता असते. ब्लास्टिंगची वेळ ही अ, बारा ते तीन या वेळेमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास या कालावधीमध्ये आपण ब्लास्टिंग करतो. या ब्लास्टिंगसाठी अ, दोन्ही बाजूना पूर्णपणे ट्रॅफिक थांबवली जाते. तसेच अ, फुरसुंगी वाहतूक विभाग, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे पदाधिकारी तसेच पोलीस कर्मचारी या ठिकाणी आम्हाला अ, सहकार्य करण्यासाठी येत असतात अ, त- वाहतूक थांबवण्यासाठी. तसेच आम्ही ज्यावेळेस ब्लास्टिंग करतो त्यावेळेस पूर्णपणे अ, सुरक्षिततेची काळजी घेऊन आम्ही ब्लास्टिंग करत असतो.
साधारणतः हे काम किती दिव महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकतं?
साधारणतः एक ते दीड वर्षाचा अवधी या कामासाठी लागू शकतो.
अ, या ठिकाणी अ, ज्यावेळेस ब्लास्टिंग केलं जातं त्यावेळेस पूर्णपणे दोन्ही बाजून येणारी वाहतूक थांबवली जाते. नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांनी, अ, प्रवाशांनी तसेच अ, वाहतूक चालकांनी कंपनीला सहकार्य करणे अपेक्षित आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांचा अवधी हा अ, पूर्णपणे लागू शकतो ब्लास्टिंग करण्यासाठी आणि अ, शक्यतो पर्यायी मार्गाचा अ, प्रवाशांनी वापर करावा.
कॅमेरामन नितीन कोलते सह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, दिवेघाट, पुरंदर, पुणे.